नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे भुरजी पाव. म्हणजे आजची ही भुर्जी पावची रेसिपी मी नाश्त्यासाठी केलेली आहे, तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. या अगोदर आपण अंड्यांच्या वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत किंवा नाश्त्याच्या सुद्धा वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्या रेसिपी सुद्धा नक्की पहा. आणि रेसिपी जर माझ्या तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मग वेळ न घालवता आपण भुरजी पाव कसा बनवायचा ते पाहूया.
भुर्जी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागतं ते बघू. मोठ्या आकाराचे 2 कांदे मी कापून घेतलेले आहे. एक मोठा टोमॅटो तो सुद्धा कापून घेतला. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट घेतले. तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. चवीनुसार मीठ घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 2 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. आता कसं बनवायचं ते बघूया. खूप सोपी पद्धत आहे. नाश्त्यासाठी तुम्ही ही भुरजी पाव बनवू शकता. 5 ते 6 अंडी मी घेतलेले आहेत आणि फोडून एका बाउलमध्ये काढून घेतली, जेणेकरून आपल्याला बनवताना एकदम सोपं जाईल. आता बनवून घेऊया. बनवण्यासाठी पहिला पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन गरम झाला की मग त्याच्यामध्ये तेल ओतायचं. तेल गरम झाले की मग याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा बघा वाटीभरून मी कांदा घेतलेला आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते, कारण भुर्जीला कधी पण कांदा भरपूर असला ना तर भुर्जी चांगली लागते. आणि हिरवी मिरची पण आपण तेलातच टाकायची आणि कांद्यासोबत भाजून घ्यायची. आणि रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो ना, मग म्हटलं वेगळं काहीतरी करूया. म्हणून म्हटलं आज भुरजी पाव नाश्त्यासाठी बनवूया, जेणेकरून घरातही सगळ्यांना आवडेल. म्हणून आज भुर्जी पावचा विचार केला आणि भुर्जी पाव बनवायला घेतली. आता कांदाही आपण लाईट थोडा भाजून झालेला आहे, एकदम आपल्याला करपवायचं पण नाही कांदा, कंटिन्यू परतून घ्यायचं. आता कांदा थोडा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा बघा मी मोठ्या आकाराचा घेतलेला होता, मोठा टोमॅटो होता, तो सुद्धा एक वाटीभर झालेला आहे. तो पण आता परतून घेऊया. पण टोमॅटो पटकन शिजायला पाहिजे म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. मग कांदा आणि टोमॅटो चांगला भाजून घेऊ. मीठ टाकलं आणि परतून घेतलं ना की याच्यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे काय होतं, टोमॅटो ना पटकन मॅश होतो आणि पटकन शिजला जातो, त्याच्यासोबत कांदा शिजतो झाकण ठेवल्यामुळं. आता झाकण काढूया आणि आपला टोमॅटो आणि कांदा बघूया. बघा टोमॅटो चांगला असा शिजलेला आहे. थोडंसं मॅश केलं की कळतं की टोमॅटो छान शिजलेला आहे. म्हणून नेहमी एकदम पिकलेला टोमॅटो घ्यायचा भुर्जीसाठी. आता पूर्णपणे मॅश करून घेतलं. आता आपण पुढची स्टेप बघूया. आता याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये छान शिजली जाते आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे, तो पण परतून घ्यायचा.
एकदा का सगळे मसाले एकजीव झाले ना, मग थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि परतून घेऊन याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटो कांदा सगळा कसा एकजीव होतो मसाल्यांचा, म्हणजे भुर्जी पण आपली छान होते. झाकण ठेवून आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घेतलेला आहे. आता झाकण काढू आणि आता जे आपल्याला जे चवीनुसार मीठ टाकायचं आहे ना ते आपण आता ह्या फोडणीमध्येच टाकणार आहे. त्यामुळे आता मी याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. आपण मगाशी फक्त थोडंसं टाकलं होतं जेणेकरून टोमॅटो आपला शिजला जाईल, पण आता जे पूर्ण आपल्याला मीठ लागणार आहे ना ते आपण आता ह्या मसाल्यामध्येच टाकून घ्यायचं आणि आता परतून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपण अंडी टाकू. आता याच्यामध्ये अंडी टाकली ना की लगेच मी मिक्स करणार नाही आहे, हे असं टाकून घेणार आणि याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि नंतर मग 1 ते 2 मिनिटांनी चांगलं शिजलं ना की मग आपल्याला त्याला परतवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही भुर्जी बनवून बघा, खूप छान होते. आता आपण झाकण काढून बघू. छान अशी याची पोळी तयार झालेली आहे. आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने का करायचं, कारण आपण अशी पोळी टाकली ना खालून एकदम खरपूस भाजली जाते. जसं आपण आमलेट बनवतो ना तशा पद्धतीने त्याला कलर येतो आणि चविष्ट लागते भुर्जी. आता सगळं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. पहिलं उलटण्याने सगळं मिक्स करायचं आणि अजून असं वाटतं की पूर्ण असं बारीक व्हायला पाहिजे, मग तुम्ही मॅशरचा पण वापर करू शकता. मॅशरने आपण असं बारीक करून घेऊ शकतो. आता सगळी भुर्जी आपण मॅश करून घेतली, त्यामुळे भुर्जी बघा कशी छान झालेली आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतली. आता आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. बघा कशी दिसायला सुंदर वाटते की नाही, मस्तच. आता पावाबरोबर सर्व करू. आजची नाश्त्यासाठी आपण भुर्जी पाव ही रेसिपी केलेली आहे आणि नाश्त्यांच्या जर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तरी अनोखी चव चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळ्या रेसिपी पाहायला मिळणार आहेत. जर तुम्हाला नाही मिळालं तर ह्या व्हिडिओच्या खालती मी सगळ्या रेसिपीची लिंक दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी पाहू शकता. आणि रेसिपीला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण छान छान रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची नाश्त्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशीच एखादी छानशी नाश्त्याची रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.